नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप लावलं जातं तिथे कधीही आर्थिक संकट येत नाही अशी मान्यता आहे. परंतु तुळशीजवळ कोणती रोपं लावू नयेत हे मात्र अनेकांना माहीतच नसतं. त्यामुळे तुम्हाला देखील जर याबाबत काही माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे येणारे नवनवीन व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, तुळशीजवळ कधीही शमीचं रोप लावू नये. असं केल्यानं त्याचा नकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. म्हटलं जातं की असं केल्यानं घरावरती आर्थिक समस्या उद्भवू शकते. घरातील समृद्धीचाही याच्यावरती विपरीत परिणाम होत असतो. त्यानंतर तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते, त्यामुळे त्याच्याजवळ हे शमीचं रोप कधीही असू नये, कारण ते वास्तूच्या नियमांच्या देखील विरुद्ध आहे. घरामध्ये तसं तुळशीचं रोप अत्यंत शुभ मानलं जातं, तर शमीचं रोप हे अत्यंत अशुभ मानलं जातं. जर तुम्ही घरामध्ये तुळशीचं रोप लावलं असेल तर त्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायला हवी. त्याला नियमितपणे पाणी घालायला हवं आणि नमस्कारही करायला हवा. यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी नांदत राहील. तुळशीचं रोप म्हणजे देवी लक्ष्मीचाही त्यामध्ये वास असतो. देवी लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या घरामध्ये नेहमी आर्थिक भरभराट राहते आणि त्यामुळेच तुळशीचं रोप लावल्यानं घरातील लोकांचं उत्पन्न हे वाढत जातं. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं कधीही तुळशीच्या जवळ शमीचं रोप लावू नये. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.